नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 6 जून सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूयात इथे 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम जर आपण ढगांची स्थिती पाहिली तर सध्या आपल्याला ढगाळलेलं वातावरण इकडे बुलढाणा, अकोल्याचे उत्तर भाग, अमरावतीच्या उत्तर भागात पाहायला मिळत असेल. यवतमाळ तसेच धाराशिव, लातूर, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली आणि इकडे कोल्हापूर आणि संत गोवा, बेळगावच्या आसपास ते सिंधुदुर्गच्या भागांमध्ये ढग आहेत. मुंबई, ठाणे, पालघरकडे सुद्धा आंशिक ढगाळलेलं वातावरण आहे आणि थोडासा पावसाचा ढग इकडे सोलापूरमध्ये छोटासा ढग दिसतोय, खूप मोठा ढग नाही. तसेच सिंधुदुर्गचा सावंतवाडीच्या आसपास एक छोटासा पावसाचा ढग आहे. आणि जर आपण पाहिलं की येत्या 24 तासात राज्यातील पाऊस कसा राहील, पहिल्यांदा आपण जिल्हानिहाय पाहू आणि त्यानंतर तालुकानिहाय पण पाहू. तर सर्वात प्रथम जिल्हानिहाय असं दिसतंय की आज गोवा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, पुण्यातील काही भाग, सांगली, सोलापूर, धाराशिवचे उत्तर भाग, बीडचा काही भाग असेल पश्चिमेकडील या ठिकाणी मेघगर्जनेसह मध्यम ते मुसळधार प्रकारचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. यासोबतच राहिलेला रायगड, ठाणे, नाशिकचे काही भाग आहेत, छत्रपती संभाजीनगरचे काही भाग, जालना, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड या ठिकाणी तसेच धुळे, जळगावच्या भागांमध्ये मेघगर्जनेसह विखुरलेल्या स्वरूपात गडगडाटी पाऊस पाहायला मिळू शकतो. त्यासोबतच बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदियाच्या उत्तरेकडील भागांमध्ये सुद्धा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. तर दक्षिणेकडील भाग असतील तसेच वाशिम, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये स्थानिक वातावरण तयार झालं तर गडगडाट आणि पाऊस होईल. मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपासचे जे भाग आहेत, एखादा ढग जर आलाच तर थोडासा गडगडाट किंवा हलका पाऊस होऊ शकतो, अन्यथा विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही. नंदुरबारकडे सुद्धा थोडासा गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता येत्या 24 तासासाठी आहे. तालुका निहाय जर आपण पाहिलं तर आज कुडाळ, सावंतवाडी, कणकवली, वैभववाडी, देवगड, मालवण, वेंगुर्ला, दौडा मार्ग तसेच इकडे लांजा, रत्नागिरी, संगमेश्वर च्या आसपासच्या भागांमध्ये गर्जनेसह पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर खेड, चिपळूण, पाटण, जावळी, मेढा, महाबळेश्वर, कराड, खटाव, कोरेगाव या तालुक्यांमध्ये तसेच फलटण, दहिवडी, मान, आटपाडी, खानापूर, तासगाव, कवठे महांकाळ, जत, मिरज, शिरोळ, शाहूवाडी, आजरा, गडहिंग्लज, राधानगरी या तालुक्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता बऱ्यापैकी जास्त दिसते. तसेच पुणे शहराने आसपासही पावसाची शक्यता आहे. बारामती, इंदापूर, कर्जत, जामखेड, करमाळा, माढा, बार्शी या ठिकाणी गर्जनेसह पाऊस होऊ शकतो. तुळजापूर, उमरगा, लोहारा या ठिकाणी सुद्धा गर्जनेसह पावसाची शक्यता बऱ्यापैकी दिसते. तर मेघगर्जनेसह पावसाची शक्यता थोडीफार असणाऱ्या तालुके आहेत अकोला, संगमनेर, सिन्नर, निफाड तसेच मालेगाव, नांदगाव, येवलाच्या काही भागांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो. त्याच्या आसपासच्या तालुक्यांमध्ये सुद्धा शक्यता नाकारता येत नाही.
यासोबतच साधारणतः परळी वैजनाथच्या आसपास थोडासा गडगडाटी पाऊस होऊ शकतो. यानंतर मुखेडमध्ये किंवा त्याच्या आसपासच्या भागांमध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळेल. थोडीफार शक्यता असणारे अजून तालुके आहेत. खंडाळा, पुरंदर, भोर, वेल्हाच्या आसपास गडगडाटी पाऊस थोडाफार होईल. आंबेगाव, शिरूरच्या आसपाससुद्धा थोड्याफार प्रमाणात आपल्याला मेघगर्जनेसह पाऊस पाहायला मिळू शकतो. हे जे काही आपण तालुके सांगितलेले आहेत या तालुक्यांव्यतिरिक्त सुद्धा राज्यातील इतर ठिकाणी थोड्याफार पावसाची शक्यता राहीलच. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकं. जर हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.